उद्धव यांच्या Mumbai मध्ये दोन प्रचार फेरी आणि दोन सभा होणार आहेत. मविआच्या उमेदवारांसाठी उद्धव मैदानात उतरतायत. उद्धव यांच्या Mumbai मध्ये दोन प्रचार फेरी आणि दोन सभा होणार आहेत. Mumbai उत्तर पूर्व आणि Mumbai उत्तर पश्चिम या ठिकाणी प्रचार फेरी होणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, उद्धव यांच्या दोन प्रचार सभा, प्रचार फेरी आणि दोन सभा होणार आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर आज 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील म्हणजे प्रचार करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि आपण बघितलं तर आज संध्याकाळी सर्व तोफा या थंडावल्या जाणार आहेत. आणि आपण बघितलं तर आज Uddhav Thackeray यांची दोन रोड शो आणि दोन जाहीर सभा या होणार आहेत. एक उत्तर पश्चिम मध्ये Uddhav Thackeray यांचा रोड शो होणार आहे, तर आपण बघितलं तर ज्या दोन सभा आहेत त्या बघितलं तर दक्षिण मध्य आणि दक्षिण Mumbai येथे Uddhav Thackeray यांच्या सभा होणार आहेत. अमोल कीर्तीकर यांच्यासाठी Uddhav Thackeray यांच्या प्रचारासाठी आपण बघितलं तर रोड शो करणार आहेत. आणि आपण बघितलं तर अरविंद सावंत आणि अनिल देसाई यांच्यासाठी जाहीर सभा Uddhav Thackeray या आपण प्रचारार्थ घेणार आहेत. आणि आपण बघितलं तर या सभेमधून आता Uddhav Thackeray कशा प्रकारे विरोधकांवरती निशाणा साधतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं तर कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा ही शिवाजी पार्क मैदानावरती झाली आणि त्यांच्यावरती त्यांनी Uddhav Thackeray यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. खोटी Shiv Sena म्हणून Uddhav Thackeray यांच्यावरती हा निशाणा साधलेला आहे. आणि त्यानंतर आज Uddhav Thackeray यांच्या दोन जाहीर सभा या होत आहेत आणि ह्या दोन्ही जाहीर सभा आपण बघितलं तर दक्षिण मध्य Mumbai आणि दक्षिण Mumbai या ठिकाणी होणार आहेत. अनिल देसाई आणि अरविंद सावंत यांच्याकरिता Uddhav Thackeray यांच्या दोन जाहीर सभा होणार आहेत आणि आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे आणि सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रचार हे होणार आहे आणि त्यामध्ये आता Uddhav Thackeray यांच्या
मनोज, या सभांकडे, या प्रचार फेरीकडे आपलं लक्ष असेलच. तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.